नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, निवृत्ती वेतन आता, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काय आनंदाची बातमी आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, निवृत्ती वेतन आता टिंबटिंब. पहा, नागपूर सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन व अन्य लाभ मिळवण्यासाठी बरेचदा विलंब होतो व त्याचा फटका निवृत्त कर्मचाऱ्यांना बसतो. ही बाब टाळण्यासाठी कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन व त्या अनुषंगाने मिळणारी जी रक्कम आहे ती रक्कम या ठिकाणी वेळेत मिळावी व प्रक्रियेत अचूकता यावी यासाठी लेखा कोषागार संचालनालय म्हणजे मुंबई यांच्यामार्फत वरील ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात आली आहे. बघा पुढे, सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मिळणारे निवृत्तीवेतन व अन्य लाभ वेळेत मिळावे यासाठी राज्य शासनाने राज्य पातळीवर सर्व जिल्हा कोषागार कार्यालयात नवीन ऑनलाईन संगणक प्रणाली लागू करण्याचे ठरवले आहे. एक सप्टेंबरपासून ती विदर्भ, मराठवाड्यात व त्यानंतर उर्वरित जिल्ह्यात कार्यान्वित केली जाणार आहे. बघा, E P P O, E G P O आणि ई सी पी ओ असे या नव्या ऑनलाईन प्रणालीचे नाव असून ती पहिल्या टप्प्यात मराठवाड्यातील महालेखापाल कार्यालय दोन नागपूर या कार्यालयाच्या कार्यकक्षेत येणाऱ्या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, धाराशिव या आठ जिल्ह्यात तर विदर्भातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली अशा एकूण एकोणीस जिल्ह्यांमध्ये तर दुसऱ्या टप्प्यात महालेखापाल मुंबई कार्यालयाच्या कार्यकक्षेतील पंधरा जिल्ह्यात कार्यान्वित करण्यात येणार आहे. बघा, ही प्रणाली या ठिकाणी महालेखापाल नागपूर कार्यालयाच्या कार्यकक्षेतील एकोणीस जिल्हा कोषागार कार्यालयासाठी एक ऑक्टोबरपासून तर महालेखापाल कार्यालय मुंबईच्या कार्यकक्षेत असलेल्या पंधरा जिल्ह्यांसाठी एक सप्टेंबरपासून लागू होणार आहे. तसा शासन निर्णय हे बावीस मोर बावीस मे रोजी वित्त विभागाने काढला आहे. बघा, विलंबामुळे मनस्ताप. पूर्वापार पद्धतीप्रमाणे सरकारी कर्मचारी, अधिकारी, अनुदानित संस्थांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या निवृत्तीवेतनाची प्रकरणे कार्यालय प्रमुखाकडून महालेखापाल कार्यालयाकडे पाठवली जातात.
या कार्यालयाकडून सर्व कागदपत्राची तपासणी करून त्याला मंजुरी प्रदान केली जाते व त्यासंबंधीची प्रतिलिपी सांधिक कार्यालय प्रमुखासह निवृत्त कर्मचारी आणि जिल्हा कोषागार कार्यालयाला टपालाने पाठवली जाते. ही प्रत मिळाल्यावर कोषागार कार्यालय पुढची कार्यवाही करून कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन व अंश अंशराशी प्रदान करते. ही सर्व प्रक्रिया ही सर्व प्रक्रिया या ठिकाणी मानवी हस्ते केली जात असल्याने त्याला बरेचदा विलंब होतो व त्याचा फटका निवृत्त कर्मचाऱ्यांना बसतो आणि ही बाब टाळण्यासाठीच कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन व त्या अनुषंगाने मिळणारी जी रक्कम आहे ती रक्कम या ठिकाणी वेळेत मिळावी व प्रक्रियेत अचूकता यासा यावी यासाठी लेखा कोषागार संचालनालय मुंबई यांच्या पर यांच्यामार्फत वरील ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.